नमस्कार, स्वागत आहे आपलं Divine Gyan या आवडत्या आध्यात्मिक चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत गूढ विषय, घुबड दिसणे शुभ की अशुभ. लोककथा, शास्त्र आणि तांत्रिक दृष्टिकोनातून याचे महत्त्व आपण जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचा उपाय देणार आहे. घुबड दिसणे याचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व काय आहे ते आता पाहूया. भारतीय परंपरेत घुबडाला एक पक्षी नाही तर महालक्ष्मी देवीचे वाहन मानले गेलेले आहे. विष्णू पुराण व देवी पुराणमध्ये देखील ते म्हटले आहे की लक्ष्मी देवी जिथे जिथे जाते त्याच्या आधी तिचे वाहन हे तिथे प्रकट झालेले असते. घुबड हे अंधारातील ज्ञानाचे प्रतीक आहे. ते गुप्त गोष्टी ओळखते, अंधारामध्ये ते स्पष्ट पाहू शकते. म्हणूनच तांत्रिक व सिद्ध लोक त्याला खूप महत्त्व देतात. पण घुबड दिसणे नेहमीच शुभ असते का? हे त्याच्या वेळ, ठिकाण व कृतींवर अवलंबून असते. जाणून घेऊया घुबड दिसणे शुभ आहे की अशुभ. पण त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व इतरांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. शुभ संकेत काय आहेत? तर रात्री घुबड दिसणे म्हणजे धनलाभ होतो, मानसिक स्वास्थ्य चांगलं होतं. घराभोवती आपल्या एकदा दोनदा जर घुबड दिसले तर समजा की भाग्य उघडण्याचे संकेत आपल्याला हे घुबड देत आहे, म्हणजेच येणारे दिवस अत्यंत चांगले असतील असं एक संकेत देत आहे, हे आपण समजून घ्या. जर घुबडाचा आवाज उत्तर व पूर्व दिशा या दोन दिशांकडून तुम्हाला सतत येत असेल तर समजा की हेही आपल्यासाठी एक शुभ संकेत म्हटले गेलेले आहेत. या गोष्टी ओळखण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयोगी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा व यातून तुम्हाला समजेल की शुभ संकेत व अशुभ संकेत म्हणजे जेव्हाही तुम्ही हे पाहाल तुम्हाला लक्षात येईल की हे आपल्यासाठी पॉझिटिव्ह साईन आहे. आता जाणून घेऊया अशुभ संकेत काय आहेत. सतत घराभोवती घुबड फिरणे हे आपल्यासाठी एक अशुभ गोष्ट आहे, म्हणजे सतत फिरत असेल तर ते अशुभ संकेत असणार आहेत. दिवसा घुबड पाहणे हे अत्यंत अशुभ संकेत आहे. तसेच घुबडाचा आवाज दक्षिण किंवा नैऋत्य दिशा या दोन दिशेकडून जर येत असेल तर समजा की हाही आपल्यासाठी एक अशुभ संकेत आहे. त्यामुळे घुबड पाहणे हे नक्की काय आहे तर त्याचा अर्थ तुम्हाला आता समजला आहे. ते हे दर्शवते की काहीतरी बदल आपल्या जीवनामध्ये घडणार आहेत, कधी चांगले तर कधी वाईट. त्यामुळे आपल्याला सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. तांत्रिक दृष्टिकोनातून घुबडाची शक्ती गुप्तधन, मंत्रसिद्धी आणि आध्यात्मिक शक्ती प्राप्त करण्यासाठी उपयुक्त असते. घुबडाचे दर्शन झाल्यास उपाय काय करायचे ते आता पाहूया. शुक्रवारी रात्री एक तुपाचा दिवा लक्ष्मी मातेजवळ लावा. लक्ष्मी स्तोत्राचा पाठ करा. लक्ष्मी मातेचा मंत्र 108 वेळेला जपा. जर अशुभता वाटत असेल, म्हणजेच निगेटिव्हिटी वाटत असेल, तर हनुमान चालीसा वाचा. झोपताना उशीखाली गूळ व कापूर ठेवा. घरामध्ये वास्तुशुद्धी करून घ्या. वैयक्तिक अनुभव व तज्ज्ञ सल्ला काय सांगतो हे आता पाहूया. घुबड ही एक सतर्कतेची साध असते. घुबड पाहिल्यानंतर काही लोकांना अचानक पैसा मिळतो, धनलाभ होतो, काहींना नवीन संधी मिळतात, पण याच्या विरुद्ध काहींना तणाव वाढतो, धनहानी होते, तसेच आजारपणही वाढते. म्हणूनच तुम्हाला जर असे अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि तुमच्या कुंडलीनुसार याचा योग्य अर्थ समजून घेण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनही घ्या. तर मित्रांनो, घुबड हे एक पक्षी नसून हे एक संकेत आहे. आपल्या जीवनामध्ये येणारे दिवस कसे आहेत, आपली धनसंपत्ती याबद्दल ते खूप आपल्याला सतर्क करते. तुमचं मत यावरती काय आहे? तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधी घुबड दिसला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा. Divine Gyan या आपल्या आवडत्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वैयक्तिक सल्ल्यासाठी संपर्क करा या नंबरवरती 9679191555. पुन्हा भेटूया एका नव्या आध्यात्मिक विषयासह. तोपर्यंत हरे कृष्णा, राधे राधे.